नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचा जो शेतीचा सातबारा आहे त्यात आतापर्यंत तुम्ही म्हणा किंवा मी, आपण बरेचसे बदल केलेले आहेत मित्रांनो. कधी हक्कसोड केलेला असेल, कधी वाटणी केलेली असेल किंवा एखाद्या वेळेस वारस लागलेले असतील किंवा एखादी खरेदी विक्री केलेली असेल, बरोबर. पण आजही मित्रांनो, जर तुमच्या सातबाऱ्यात तुम्हाला कोणी विचारलं की काय झालेलं आहे, म्हणजेच तुमच्या सातबाऱ्यात काय बदल झालेला आहे, किंवा म्हणजे एखाद्या वेळेस खरेदी झाली आहे किंवा वारस लागलेले आहात किंवा हक्क सोड केलेला आहे किंवा वाटणी केलेली आहे, तर ते तुम्हाला सांगता येत नाही मित्रांनो. हो मित्रांनो, ज्या सातबाऱ्यासाठी आपण रात्रंदिवस मेहनत करतो मित्रांनो, शेतात तुम्ही राबता, त्याच सातबाऱ्याचं जर तुम्हाला कोणी विचारलं की तुमच्या सातबाऱ्यात काय बदल केलेले, तर ते तुम्हाला सांगता येत नाहीये मित्रांनो. का मित्रांनो? कारण आपलं काम फक्त आपण तलाठी कार्यालयात जायचं, तिथं गट नंबर किंवा सर्वे नंबर सांगायचा, तिथून उतारा घेतला का आपण ज्या कामासाठी आपल्याला सातबारा लागतोय तिथं जमा केला, एवढंच आपलं काम आहे मित्रांनो. याच्या पलीकडे तुमच्या सातबाऱ्यात मला सांगा तुम्ही काय माहिती आहे तुम्हाला, तर काळजी करू नका. हा व्हिडिओ तुमच्या याच प्रश्नांसाठी मी स्पेशल व्हिडिओ हा बनवलेला आहे मित्रांनो. आज या व्हिडिओमध्ये तुमच्या सातबाऱ्यात वरच्या टोकापासून ते खालच्या टोकापर्यंत, म्हणजेच वरच्या कोपऱ्यातून ते खालच्या कोपऱ्यापर्यंत जेवढी माहिती दिलेली आहे सर्व माहिती तुम्हाला डिटेलमध्ये समजून मी सांगणार आहे मित्रांनो. तर यासाठी हे स्पेशल सेशन आपण अरेंज केलेलं आहे. तर चला डायरेक्ट स्टार्ट करूया मित्रांनो. आतापर्यंत लाखो लोकांनी PM किसानसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला माहिती असेल कदाचित, आतापर्यंत PM किसानसाठी लाखो लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, पण या ॲप्लिकेशनमध्ये फक्त मोजकेच ॲप्लिकेशन सक्सेस झालेत. का मित्रांनो? कारण जो सातबारा तुम्ही जेव्हा PM किसानचं रजिस्ट्रेशन करता तेव्हा तुम्हाला तिथं लँड रजिस्ट्रेशन नंबर मागितला जातो मित्रांनो. तर लँड रजिस्ट्रेशन नंबर नेमका कोणता आहे? जेव्हा तुम्हाला तिथं लँड रजिस्ट्रेशन नंबर मागितला जातोय तेव्हा तिथं तुम्ही एक खाता क्रमांक टाकताय किंवा तुमचा गट क्रमांक टाकला जातो, कधी कोणी एखाद्या वेळेस सर्वे क्रमांक टाकतो, कधी कधी नोंद क्रमांक टाकतात. तर या गोष्टीमुळेच हे ॲप्लिकेशन पेंडिंग पडतात मित्रांनो, म्हणजे तुमचे अर्ज कचऱ्यात जात आहेत. लक्ष द्या, तिथं तुम्हाला जो लँड रजिस्ट्रेशन नंबर मागितला जातो मित्रांनो, तो तुम्ही कधी जर तुमचा सातबारा ओपन केला असेल तर तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यात वरच्या कोपऱ्यात दिलेला आहे मित्रांनो. वरच्या कोपऱ्यात डाव्या बाजूला तुम्हाला UL pin दिलेला असतो मित्रांनो. UL pin म्हणजे युनिक लँड आयडेंटिफिकेशन पिन, म्हणजेच तुमचा जसं तुमचं आपलं आधार कार्ड असते मित्रांनो, सेम त्याच पद्धतीने तुमच्या जमिनीचं ते एक प्रकारे आधार कार्ड आहे मित्रांनो. हा युनिक लँड आयडेंटिफिकेशन पिन तुम्हाला त्या लँड रजिस्ट्रेशन नंबरमध्ये तिथं टाकायचा असतो मित्रांनो. तर अशात मित्रांनो बरेचसे लोक मी आधी सांगितल्याप्रमाणे खाता नंबर टाकलेला आहे किंवा सर्वे नंबर टाकला किंवा गट नंबर टाकलेला आहे, एखाद्या वेळेस नोंद नंबर टाकलेले आहेत, तर यामुळेच हे बरेचसे ॲप्लिकेशन तुमचे पेंडिंगमध्ये आहेत मित्रांनो. तर लक्षात आलं असेल तुमच्या की यापुढे जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन जर PM किसानचं करत असाल तर लँड रजिस्ट्रेशन नंबरला तुम्हाला UL पिनच तिथं टाकायचा आहे मित्रांनो, दुसरा नंबर कुठे टाकू नका. UL pin हा तुमचा लँड रजिस्ट्रेशन नंबर असतो.
यानंतर वळूया आपल्या थोडंसं बेसिक माहितीकडे मित्रांनो. आजही मित्रांनो तुम्ही आपण शिकलेले आहात, बरोबर? जे शिकलेले आहेत त्यांना सर्वे नंबर म्हणा किंवा खाते नंबर म्हणा या सर्व गोष्टी माहिती आहेत. पण जे लोक निरक्षर आहेत, म्हणजे ज्यांना काही समजत नाही, अशा लोकांना आजही तुम्ही सांगतो मित्रांनो, माझ्याकडे बरेचसे केसेस येतात, तुम्हाला सांगतो आजही बरेचसे लोक असे आहेत की ज्यांना स्वतःचा सर्वे नंबर किंवा गट नंबर सुद्धा माहिती नाही मित्रांनो. तर सर्वे नंबर कुठे असतो मित्रांनो, लक्षात घ्या, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी नाही, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी लक्ष द्या. तुमचा जो सातबारा आहे, सातबाऱ्याच्या सेंटरमध्ये डायरेक्ट वरती सेंटरमध्ये तुम्हाला भूमापन क्रमांक दिलेला असतो. समजा एक्झाम्पल घेऊ आपण, 150/1 दिलेला असतो तुमच्या, आणि डाव्या बाजूला तुमच्या शिवाराचं नाव येते मित्रांनो, आणि त्याच्या समोरच तुम्हाला भूमापन क्रमांक 150/1 समजा फॉर एक्झाम्पल म्हणून, उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतोय. तर अशा प्रकारे तुमचा हा सर्वे नंबर किंवा गट क्रमांक असतो. तर यानंतर तुमच्या सातबाऱ्यात तुमचा खाते क्रमांक तुम्ही कशा पद्धतीने शोधू शकताय. खाते क्रमांक सुद्धा बऱ्याचशा लोकांना माहिती नाही मित्रांनो. तर खाते क्रमांक हा तुमचं जे उतारा आहे मित्रांनो सातबारा, त्यात तुमची जेवढी नावं आहेत, जेवढी नावं असतील, तर तुमचा जर सिंगल उतारा असेल, लक्ष द्या काय सांगतोय, सिंगल उतारा जर असेल तर तुमच्या नावासमोर तुमचा डायरेक्ट खाते क्रमांक दाखवला जाईल मित्रांनो. वरती तुमचं नाव जे आहे त्या नावाच्या डाव्या बाजूला तुम्हाला वरती दिलेलं असते खाते क्रमांक आणि त्याखाली तुमचा तो नंबर दिलेला असतो मित्रांनो. उदाहरणार्थ तुम्हाला 52, 53, 55 असा एक्झाम्पल मध्ये तुम्हाला सांगतोय मित्रांनो. म्हणजे तुमचा जो खाते क्रमांक असेल तो तुमच्या नावाच्या समोर तिथे दिलेला असतो. आणि जर तुमचा सामायिक क्षेत्र असेल तर सामायिक क्षेत्रामध्ये जेवढेही नावं असतील एका उतार्यात, म्हणजे ज्या क्षेत्र जेवढे क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रात जेवढे सामायिक नावं आहेत त्या नावाच्या समोर वरतीच डायरेक्ट एकच क्रमांक दिलेला असतो. म्हणजे तुमचं सिंगल नाव असो किंवा सामायिक असो, तुम्हाला डाव्या बाजूला तिथं तुमचा खाते क्रमांक दिलेला असतो. आणि त्याखाली जर त्याच उतार्यात एखाद्या वेळेस तुम्ही खरेदी विक्री केलेली असेल किंवा नवीन बदल केलेला असेल किंवा वाटणी जरी केलेली असेल तर डायरेक्ट खाली जर स्पेशल नाव ऍड असेल तर त्या खात्याचा दुसरा खाते क्रमांक येतो मित्रांनो. तोच खाते क्रमांक तुम्हाला मिळणार नाही, त्या खात्याचा तिथं खाते क्रमांक बदलतो. यामुळेच तुम्हाला सांगितलं की बेसिक गोष्टी बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीये. खाते क्रमांक हा तुमच्या नावाच्या समोर असतो मित्रांनो. तुमचं जर वाटणी असू द्या की काही असू द्या, सिंगल जरी असलं तरी तुमच्या सामायिक क्षेत्राच्या डाव्या बाजूला तुम्हाला दिसेल आणि त्याखाली जर तुम्ही खरेदी विक्री केलेली असेल तर त्याखाली ज्या जमिनीचे जे मालक आहेत त्यांच्या नावासमोर त्यांचा खाते क्रमांक वेगळा दिसेल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचे खाते क्रमांक आणि सर्वे क्रमांक हे तुम्ही अगदी सहजपणे बघू शकता मित्रांनो. एकदा उतारा बघून घ्या, तेव्हा तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल मित्रांनो. यानंतर वळूया थोडंसं ॲडव्हान्स माहितीकडे मित्रांनो. यानंतर मित्रांनो तुमच्या सातबाऱ्यात वारस, हक्कसोड, खरेदी विक्री आणि वाटणी ही झाली आहे की नाही हे तुम्हाला कसं कळते?
हो, डायरेक्ट तुमच्या सातबाऱ्यातच दिलेलं असते मित्रांनो, परंतु आपण इकडे तिकडे चकरा मारत बसतो. तुमच्या सातबाऱ्यात जर तुम्ही वारस लागलेले असाल, नीट लक्ष द्या काय सांगतोय, वारस जर लागलेले असाल तुम्ही तर तुमच्या जमिनीचे जे आधीचे मालक असतील, म्हणजे ज्यांचा मृत्यू झाल्यानंतर वारस लागतात मित्रांनो, त्यांचे मुलं बाळं, तर जे जमिनीचे मालक असतील त्यांचं नाव तिथं कमी होईल आणि त्यांच्या नावासमोर तुम्हाला एक उजव्या बाजूला एक नंबर दिलेला असतो मित्रांनो, त्या नंबरवर काट मारलेला असतो. त्या नंबरच्याच खाली तुमचे जे मुलं तिथं पात्र वारस लागलेले आहेत, म्हणजे तुमच्या जमिनीचे मालक वारलेले आहेत आणि त्यांच्या मुलांची नावं तिथं ऍड झाली आहे, त्यांच्या नावाच्या समोर तुमच्या जमिनीच्या मालकाच्या नावाच्या समोर जो नंबर दिलेला आहे मित्रांनो, तोच नंबर तुम्हाला तुमचे जे वारस आहेत त्यांच्या नावाच्या समोर बघायला मिळणार आहेत. म्हणजे यावरून लक्षात येते मित्रांनो की हे वारस लागलेले आहेत मित्रांनो. यानंतर तुमच्या सातबाऱ्यात वाटणी किंवा खरेदी विक्री कशी चेक करायची तर ते तुम्हाला माहिती आहे. जर तिथं तुमचा वारस नोंद बदलला, म्हणजे तिथं तुमचा नोंद नंबर जर चेंज झाला खाली, तर लगेच तुमच्या लक्षात येईल एकतर वाटणी झाली असेल किंवा खरेदी विक्री झाली असेल किंवा हक्कसोड केलेला असेल. आणि सातबाऱ्याचा जर सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो, उजव्या बाजूला तुम्हाला वारस किंवा खरेदी विक्री किंवा कोणतीही नोंद या सातबाऱ्यात कधी झालेली आहे याची सेंटरमध्ये उजव्या बाजूला तुम्हाला दिनांक दिलेली असते मित्रांनो, की या सातबाऱ्यात बदल कधी झालेला आहे शेवटचा. ती दिनांक तुम्ही बघून त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जर तुम्हाला PM किसानचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की माझ्या नावावर जमीन कधी लागलेली आहे, 2019च्या नंतर लागलेली असेल आणि वारस जर असाल तर तुम्ही कधीही अप्लाय करू शकता, ती दिनांक बघून घ्या एकदा. आणि जर तुम्ही खरेदी विक्री वाटणी किंवा हक्कसोड जरी केला तर तुमची ती दिनांक जर 2019च्या आधीची असेल की समजा 1 फेब्रुवारी 2019च्या आधी असेल, म्हणजे जर 31 जानेवारी 2019 जरी असलं, लक्ष द्या काय सांगतोय, तरी तुम्ही सहजपणे लाभ घेऊ शकता मित्रांनो. आणि जर 1 फेब्रुवारी 2019 असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही मित्रांनो, कारण GR तुमचा 1 फेब्रुवारी 2019ला तयार झालेला आहे PM किसानचा. तर अगदी सहजपणे तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो. आणि सोबतच तुमच्या सातबाऱ्यात बोजे कमी करणे, बोजे चढवणे या गोष्टी तुम्हाला जो उजवा कॉलम आहे मित्रांनो सातबाऱ्याचा, तुमच्या सातबाऱ्याचा जो उजवा बाजूची जी बाजू आहे तुमची उजवी, त्या बाजूला तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये येते मित्रांनो. तुमच्या कोणत्या सोसायटीचा किती बोजा आहे, कोणत्या बँकेचा किती बोजा आहे, तुम्ही किती कमी केलेला आहे, सर्व डिटेलमध्ये तुमच्या सातबाऱ्यात माहिती दिलेली असते मित्रांनो. त्यामुळे माझं सर्वांना एकच सांगणं आहे मित्रांनो की यांना त्यांना विचारापेक्षा किंवा कन्फ्यूज होण्यापेक्षा किंवा गोंधळून जाण्यापेक्षा एकदा तुमचा सातबारा नीट, मी ज्या पॉईंट तुम्हाला सांगितलेले हे पॉईंट लक्षात घ्या आणि तुमचा सातबारा एकदा घरी ओपन करा आणि त्यानंतर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की तुमच्या सातबाऱ्यात कशा पद्धतीने बदल झालेत. आणि तुम्ही यानंतर PM किसान असो किंवा शासनाची कोणती योजना असो त्या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे तुमच्या घर बसल्या अगदी सहजपणे लक्षात येईल मित्रांनो. आशा करतो तुमच्या अतिशय कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.